भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हा स्नेहा मेळावा ठेवला होता आणि प्रत्येक ठिकाणी मी कुठेही गेले ग्रामीण भागातही गेले तरी जेव्हापासून पालकमंत्री झाले आहे मग तेव्हापासून आरोग्य मेळावा असेल जनता दरबार असेल अधिकाऱ्यांना सोबत घेऊन जाऊन त्या त्या ठिकाणच्या लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठीचा मी कार्यक्रम ठेवत असते आणि त्याच संदर्भाने आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा सह मेळावा होता आणि आता आम्ही जनता दरबारकडे जातो भाजपचे पाठिंब्यावर आमदार रत्नाकर गुट्टे निवडून आले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात त्यांनी स्वतंत्र घोषणा केली हो या संदर्भात तुम्ही काय सांगाल त्यांनी भाजपाच्या ने ने नेमकं काय हे बघा आमच्या नेत्यांनी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायला सांगितलं होतं पण त्यापूर्वीच या ठिकाणचे महायुतीचे सहकारी आमदार रत्नाकर गुट्टे गुट्टेसाहेब यांनी स्वबळावर लढण्याची घोषणा केली त्यामुळे आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टी ह्या जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त गंगाखेडमध्येच या ठिकाणी मजबूत परिस्थितीमध्ये आहे यापूर्वी दोनदा नगराध्यक्षपद गंगाखेड नगरपालिकेतल्या मतदारांनी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये दिलं होतं त्यामुळे स्वबळा ही निवडणूक लढल्या जावी ही आमच्या सर्व सहकार्यांची माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे तशा पद्धतीने आम्ही तयारी करत आहोत यांची जवळ पाहतात त्यांची आघाडी होईल का ते त्यांनी त्यांचं ठरवतील मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती म्हणून या ठिकाणी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला माझ्या सहकार्याला सक्षमपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडून आणणं ही माझी जबाबदारी त्या प्रकरणामध्ये नेमकी माहिती काय आहे काय कारवाई झाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले तशा सूचनातून सुद्धा त्यांनी पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत कुणालाही या प्रकरणामध्ये पाठीशी घातल्या जाणार नाही कठोर ते कठोर कारवाई या प्रकरणामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर होणार आहे तात्काळ ते जे पी एस आय त्या ठिकाणी होते आणि त्यांना सस्पेंड केलेले त्यामुळे आपण निश्चिंत राहत आणि संवेदनशील मुख्यमंत्री देवाभाऊच्या रुपाने या महाराष्ट्रातील तमाम बहिणींना लाभलेले त्यामुळे कुणीही महिलांवरती अन्या अन्याय अत्याचार करून असं मोकळा फिरेल असं शक्यता नाही राज्याच्या आरोग्य म्हणजे तिथले जे आरोग्य अधिकारी आहेत डॉक्टर धुमाळ त्यांच्यावर देखील महत्व महत्वाचे आरोप होत आहेत आणि ते जशा ज़, प्रकारे बोलतायत ते आरोग्य पद्धतीने तुम्ही काही आरोग्य अधिकाऱ्यांशी तिथल्या संपर संपर्क के संपर्क के केला वारंवार केला मी तिथल्या आमचे सिव्हिल सर्जन असतील आमचे कलेक्टर असतील पोलीस अधीक्षक असतील सगळ्यांशी मी संपर्कात होते आणि ह्या डॉक्टरांनी यापूर्वी कधी अशी कंप्लेंट केलेली नव्हती की मला ह्यांच्याकडून त्रास होतोय परंतु अजून तपास चालू आहे तपासा आणि ती जे जे कोणी असतील ह्याच्यामध्ये दोषी त्यांच्यावर कडक कारवाई होईल कंप्लेंट केलेली आहे चार पाणी अहवाल आहेत त्यांनी चौकशी समिती समोर जो दिलाय त्याच्यामध्ये डॉक्टर धुमाळांचं सरळ नाव आहे आणि ज्या अधिकाऱ्यांना रात्री महिला अधिकाऱ्यांना रात्री बारा बारा वाजता पोस्टमॉर्टम साठी बोलवलं जायचं त्याच अधिकाऱ्यांचा पोस्टमॉर्टम होण्यासाठी बारा बारा तास लागता आरोग्य विभागाची काय परिस्थिती आहे तुम्ही याच्याकडे कसं नाही बघा आरोग्य विभाग सगळा एकदम सक्षम चा आहे अलर्ट पद्धतीने काम करत महिला या राज्यामध्ये नाही देशामध्ये प्रत्येक ठिकाणी महिला जिथे जिथं कार्यरत आहे तिथे तिथे महिलांच्यासाठी चांगले धोरण आहेत चांगले कायदे आहेत आणि महिला सुरक्षित आहेत परंतु अशी आता ही दुर्दैवी घटना घडलेली आहे ह्याच्यात कोण सहभागी आहे कोण दोषी आहे सगळं काही कारवाई होणार आहे कारवाई सगळ्यांवरती कठोरच्या कठोर कारवाई होईल शेतकऱ्यांसाठी आंदोलन करत आहेत त्याच्यानंतर आपल्या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आतापर्यंत कधीच शेतकऱ्यांसाठी इतकं मोठं पॅकेज दिलं नव्हतं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले एकतीस हजार सहाशे कोटी रुपयाचं आपल्या जिल्ह्यात सुद्धा शेतकरी राजा समाधानी आहे आता काही विषय असतील ते बच्चू कडू बच्चू कडू भाऊ घेत घेऊन बसले असतील मुख्यमंत्री महोदय त्यासाठी सक्षम आहेत शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपरे आपले मुख्यमंत्री आहेत अशी प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांची काळजी घ्यायला सक्षम मुख्यमंत्री मंत्र्याची गाडी म्हणून काल जिल्हाधिकाऱ्यांची गाडी पोहोची या संदर्भात काय सांग बघा ते त्यांनी मध्यप्राशन केलेलं होतं असं पोलिसांच्या अहवालात आलेला आहे त्याच्यामुळे मी त्याबद्दल काही जास्त आणखी बोलू शकतो